दारी ऊन उमटलं, पाऊस धारा चकाकल्या, हवा मोकळी झाली अन सात रंगी कमान उभी करीत पावसानं दम टाकला म्हणताना त्या दिवशी ओठावर गीत घोळवीतच मी घराबाहेर पडले. तशी जीवाला एकदम हुशारी आली. फुलांच्या भारानं लवतेल्या गौरीगत नव्या परवंटी साडीच्या ओझ्यानं वाकायला झालं होतं, तरी फुल फुल साडीच्या तेलंगी रुबाबाला पोरींच्या पुढं केव्हा एकदाची ठेवीन असं झालेलं. म्हणून आपलं घोडं मी जोरात दामटलं न ललकार मांडला. राना मागली तुळस पाना फुलानी फुलली, पैंजणाच्या भारूभार गवर कशी ग लवली. तशी गंमत झाली. माझ्या आवाजानं घरोघरीची सानी डोकावली. आडणे वाजले, दिंडी दरवाजे करकरले, पैंजणवाळे घुंगुरले, पोरी डोकावल्या. तशी मनात आलं, कुणाच्या घरी पहिल्यांदा जाऊ मी? त्या कारणानं पळून पळून दमघीर झालेल्या जीवाला सबुरीनं घे असं म्हणत मी वाटेतच थांबले. तितक्यात वैलीकडच्या काकांची केवड्याच्या कांतीची शांती पळत येत मला खेचून गुणगुणली की, अल्याड शंकर धोतर धुतोय, पल्याड गौराय न्हाय गो, न्हावून धुवून उभीच केली एवढा शिणगार काय गो. आणि आपल्या घरी ओढून नेत म्हणाली कशी, आमचं अंगण पैस आहे, लख आहे, झालंच तर गीतं सांगायला आजी पण आहे. म्हणताना मी तिच्या मागोमाग गेले. तिनं मग आळीतल्या पोरींना हकारे घातले. त्या सरची चिटक्या मिटक्या करंड फुलाच्या फुलफुल चिरड्या नेसलेल्या पोरी उमलत्या कळीगत डवरून आल्या. शेलके अलंकार त्यांनी दंडले. किशीच्या अंगावरच्या गळसरीनं मोह घातला न चंद्रीच्या वेलभोकरांनी आमचं काळीज उडवून दिलं. लई देखणी घडण, पण आमच्या नशिबात कुठली? तिच्यासारखी आमची आत्ती थोडी धारवाडला आहे तर काही घडवून आणील म्हणायला. जीव जरा हिरमुसला म्हणताना दिलं तिथंच सोडून आणि दुसरं काही बोलणार तर शांतीनं एक गीत आमच्या तोंडावर फेकलं. देवळाच्या दारी कोगबीवर कोगबा, दाटली वो दाटली वो, ती साडी नेसली चंद्रांची भारजा, तुळशी पुंजायला गेली वो गेली वो, तुळशी पुंजताना चांद सुरव्या पुसतो, साडीचे मोल काय बोलावो बोलावो, दोन लाख साडीन लाखाची चोळी, चुड्याला गणित नाही ओ नाही ओ. असं म्हणताना कोणीतरी कुजबुजलं, असल्या गोष्टी विठुदेवाच्या नाहीतरी कृष्णदेवाच्या रुक्मिणीच्या नशिबात. तुमचं आमचं असलं काही नाही हं. खरंय ग, राजाची राणीच भोगू जाणं असलं वैभव. शांतीच्या आजीनं घरातून असा खुलासा केल्यावर देवादिकांची गाणी गात खेळावं अशी चंद्रीनं अक्कल काढली. खुळखुळ येळुंबाची जाळी म्हणूया म्हटली न फेराला हात धरायला सांगत हे गीत निघालं बरीक न आपणच असल्या वेळूच्या बनात गेल्याचा मनाला भास झाला. दाट बनातल्या पाला पाचोळ्यात पाय वाजले देखील आमचे आणि आमच्या कानात कृष्णदेवाची मुरली घुमली सुद्धा. बाई ग, अशा वेळी मनात आलं की आम्ही पोरी म्हणजे जणू गवळणी आणि हा कृष्णदेव आता आपल्याला खूप खूप दमवणार म्हणताना अंगावर फुटलेला काटा झटकून टाकीत वाघाचा घोडा करून दे, सापाचा चाबूक करून दे, घारीचा पतंग करून दे आणि चांदणीची लाही फोडून दे म्हणून राधा गवळणीला दे माय धरणी ठाय करून सोडतेल्या कृष्णदेवाच्या पाठोपाठ आपणही रानावनातून खूप भटकंती करायची लहर आली. तिथल्या कानात घुमल्या वाऱ्याच्या पाठीवर बसून जिथं तिथं मिरवायची इच्छा झाली. तशी एक गीत मी अवचितच बोलून गेले. खजूर गवळ्याची बानू बानू खजूर वपी, घालावं नंदच्या कानी सका उतरिला राती. लक्ष्मण वळत्या ती म्हशी दूध भरिला वाडा, धुरपाय करत्या ती ताक पदर वाऱ्यानं गेला. त्या सरशी देहाचा मृदंगानं हाताचे टाळ पोरीनी असे काय घुमवले की सारं घर नादावून उठलं, अंगण घुमारून गेलं. शांतीची आजी आणि तिच्या घरची वडीलधारी कौतिकली. त्या येळुंबाच्या जाळीतून वर मान करायला मग तब्बल एक तास तरी लागला. रुक्मिणीच्या घराला फुलांची कौलं, सोन्याची दारं, चांदीच्या विटा, हिऱ्या माणकांच्या पायऱ्या, मोत्या पोळ्यांच्या खिडक्या. तर आम्ही का नाही तिथं जायचं खेळायला? उगीचच असलं काहीच्या बाई मनात डोकावलं म्हणताना आमची कळी खुलली. नेत्रीचं काजळ काढून हाताची लेखणी करत रातोरात चिठ्ठी धाडावी आणि खुद्द रुक्मिणीलाच येऊ का म्हणून विचारावा असा बेत केला. म्हटलं कसं, या हो या रुक्मिणी आमुच्या आळी, हिऱ्या मोराची तुमची काचोळी. हिऱ्या मोरावरनं गावा गेला हरी, गावा गेला हरी कसली पंढरी. पंढरपूरचा बाई दामुजी सोनार, त्यानं घडविला बांगडीचा जोड. लेग लेग लेकी लेग लेग लेकी, कशी लेऊ दादा कशी लेऊ दादा, घरी नंदा जावा करती हेवा दावा. तर रुक्मिणी बसली होती रुसून दोडक्यागत फुगून. का तर म्हणे इतक्यांदी इतक्यांदी कुठं कर मिल, असला प्रश्न तिनं केला होता विठुदेवाला. आणि विठुदेव तिला सांगतेले की गेलो तो तुळशी बनाला. तरीच ग तरीच त्यांच्या शेलेला डाग कसला बाई पडलाय अभिरागत.
तिला कोडं पडलेलं. तिचं म्हणणं, तुळशीची एवढी आगत का विठू देवाला, का दरवर्षी तिच्या संग लगीन? मेलीचा नुसता जळफळाट झालेला. थांबा, मीच तिला सांगते कशी की, तुळशी ग बाई नको हिंडूसर राणीवनी, पैस माझा वाडा जागा देते मी वृंदावनी. उगीचच रानोमाळ हिंडायचं म्हणजे? तू तर पतिव्रता नार आहेस ना ग तुळशी, म्हणून तर आमच्या घरच्या बायका तुझी पूजा करताना रोज म्हणतात, कुंकुवान कुंकुपान कुंकुवाचं नेसणं, अर्धांगी बसणं, सून स्वभावती लेक कमलावती, माझा नमस्कार ईश्वर पार्वती. कृष्णदेवानं हिची मंजुळा हलवीत मस्करी केली म्हणून रुक्मिणीचं काय जातं? बघा बाई, उगीचच हिचा नखरा. मैत्रीण कोणाला नसावी काय? हं? ए बयो, अगं एकटीच काय बडबडतेस? खेळतेल्या पोरीनी गदागदा हलवीत माझं ध्यान जागं केलं, तशी मला हसायलाच आलं. म्हणून सांगून टाकलं, अगं ना मी की नाही रुक्मिणीकडे गेले होते. आणि मग पोरी अशा खच्चून हसल्या, अशा हसल्या की मला अगदी वरमून जायला झालं. कावरी बावरी होत मी बाजूला झाले तर किशीनं माझी समजूत घातली. अगं गंमत केली ग, असं ती म्हणाली. आणि खेळाला रंग भरतेलं गीत पुढं सरकवलं तिनं. ताला भरला राते कंबलानी, एक एक कंबाल भोलूबाईच्या पूज, भोलूबाईनं येवावं वाजंत्री तुऱ्यानी, एक एक पिटाला पुरवठा देवावा. तशी मग पखवाजागत घुमतेला पिंगा घालीत आणि झोकदार ठेका घेतेला टाळ्या देत आम्ही झिम्म्याला हात घातला. चवळीच्या शेंगेगत आमचं अंग लवलं. दिवस कुठं जी मावळला, चंद्र कशानं कोम्याला बाई, दिवस कुठं जी मावळला, दादा आल्या ती नियाला, रजा द्यावी ओ जायाला. रजा नाही मी दियाची, बदमी खरकी लावायची, बदमी खरकी नेल्या त्या तोडूनी, मैना नित्याची मायारी, चल चल मैना तू झरझरी, शाळू दिवस कानेली, कशी दादा मी चालूजी, पायात साखळ्या जाडजी, देजा टाकून हिन्नाच्या, घालीन घडवीन चांदीच्या. आणि या गीताच्या ताल स्वरांनी अशी धमाल उडवून दिली की ज्याचं नाव तेच म्हणावं. छे, अगदी धमाल उडून गेली. आणि मग तिन्ही सांज व्हायला आली होती म्हणताना आम्ही आपापल्या घरी पळालो. झिरमिरता पाऊस अंगावर राजी खुशीनं झेलीत. घरी आले तर मामी जात्यावर बसलेली आणि लग्नाची गीतं सादिवतेली. आवातनं गेलं पाटलाच्या देवा, पाटलाच्या देवानं येवावं, नवऱ्याला हळद लावावी. बाई ग बाई ग, मामीकडं धाव घेत मी तिच्या कानाशी जात विचारलं, हे अगं कोणाचं लगीन? तशी माझा गालगुच्चा घेत तिनं सांगितलं, तुमचंच. जा मग. मामीच्या या उत्तरानं असा राग आला, बासच. डोळे वटारून मी तिच्यावर कडाडले, मला खपायचं नाही हं. तशी ती दळता दळता थांबून म्हणाली, खपलंच पाहिजे, नाही म्हणजे काय? आणि मग तिनं पुन्हा असली गीतं काढीत दळायचा दणका लावला. माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली. फिणफिणत मी तिथून पाय काढला आणि आजी स्वयंपाकघरात बसली होती तिथं गेले. तसं कळलं की मामीच्या कमळीचं लगीन ठरलं होतं म्हणून. शाबास. कमळीच्या लग्नाच्या बातमीनं मी तीन ताड नऊ माड उडाले. माझा आनंद गगनात मावेना. वाऱ्यागत मी कमळीला गाठली. ती आजोळी गेली होती घटकाभर, तर चिडवी तिला दाबून घुसळलीच आणि घुसळली. तिची करवली म्हणून आपल्याला मिरवायला मिळणार या खुशीनं मी तिचा मुका देखील घेतला आणि जमिनीला पाय ठरू नयेत अशा झोकात घरकाम वेचलंच वेचलं. पण रात्री निसताना जीवाची अशी उलघाल झाली बाई. ह्या अंगावरून त्या अंगावर होताना उगीचच खुळ्यागत झालं. कमळीचं सासर चांगलं असेल, तिथली माणसं, तिथली गुरंढोरं, तिथली घरं, तिथले पै पाहुणे, तिथला ऊन वारा, तिथलं पाऊस पाणी आणि त्या गावाचा रस्ता, वाटेतलं घनदाट जंगल, सात वनं ओलांडून जावं लागेल का? सासू सासरा दीर ननंद नवरा, जाचा काचाची माणसं नसतील ना? नाही नाही ते मनात येत गेल्यानं मी मध्यान रात्रीला आजीच्या कुशीत शिरत विचारलं, कुठं ग दिली कमळीला आजी? तशी ती म्हटली, अगं आपल्या चिगू मावशीच्या लेकाला. का ग? मग असू दे. कमळीचं लगीन आत्याच्या मुलासंग होणार म्हटल्यावर जीव खाली पडला. म्हणताना आजीच्या पांघरुणात शिरत मी पुन्हा म्हटलं, कधी लगीन ग? अगं दिवाळी झाल्यावर. हो का बरं एवढी पंचायती तुला? आजी खेकसली म्हणताना मी गप झाले. बायकोचं ऐकून भाऊ बहिणाला मारतो ह्या गीतातल्या धसक्यानं फाटून गेलेलं काळीज शिवावं म्हटलं. शंकर पार्वतीचा मनोमनी धावा मांडला. चार कोसावरली चिंगू मावशी कमळीला नीट सांभाळील या खात्रीनं मी ओसासलेली काया नीट सावरली. जीवाला आराम पडावा म्हणून सहजी मनात डोकावतेलं झिम्म्याचं गीत कुरवाळलं. यंगी यमुनेचा घाट शिरी पाणीयाचा माठ, राधे तुझा रंग पाणी कृष्णा तरी झाला दंग, पै पैंजण तोडे वाळे बिरुद्याचा घंगरा घोळ, राधे तुझा रंग पाणी कृष्णा तरी झाला दंग. गळ्या पुतळ्याची माळ ठुशीवर्ण देती ढाळ, राधे तुझा रंग पाणी कृष्णा तरी झाला दंग, नाकी सर्जाची नथ चमकी वरी मारी झाक, राधे तुझा रंग पाणी कृष्णा तरी झाला दंग, भाळी चंद्र चमक्या मारी नेत्रे अमृताच्या सरी, राधे तुझा रंग पाणी कृष्णा तरी झाला दंग. आणि बोलता बोलता गोकुळा जाऊन पोचले पण.
येळुंबाच्या जाळीतल्या चेंडूफळी खेळतेल्या कृष्णदेवाला भेटावं म्हटलं आणि तो दिसला तशी विचारलं, देवा आमच्या कमळीचं चांगलं होऊ दे, काय मदत करशील ना व? तिची सासू रागावली ना तर तूच तिचं बघून घे हं, ऐकशील ना रे माझं? कृष्णदेव हसला. दह्या दुधानी माखलेलं तोंड पुशीत त्यानं धनान उड्या मारल्या. तो निघून गेला. तशी मनात आलं, येळुंबाच्या जाळीतनं भटकून मला दांडगा भोपळा आणावा, चिरावा, तोवर शंकर पार्वतीचं विमान येईल. पार्वती सांगेल की घरी नेऊन शिजव, नशीब उजाडेल. मग भोपळा शिजत घातलेलं पातेलं भरून सोन्याच्या लाटा मिळतील. आपण कमळीला त्याचे दागिने करूया. मनात घुसळतेल्या असल्या कल्पनांनी माझी कळी एवढी खुलली की मध्यान रात्रीला मी उठून माळीतून सोप्यात आले आणि तिथं चिलीमवडीत ठसकत बसलेल्या बाबांच्या साक्षीनं काळ्या माळ्या घालीत नाचलेच नाचले. बाबानं काय झालं ग असं म्हटलं देखील, पण मी कुठले ऐकायला. तेवढ्या रात्री तर चुलीतला विस्तव आणून दे म्हटल्यावर चिलमीसाठी, म्हणून तशीच झपाट्यानं नाचत केली की बडबड. लाडक लेकी लाडक लेकी साकळ्या लेवून जाय ग, आता लेवू माय कशी शंकर गेला दूर ग, शंकर पुशी की महादेव पुशी की लवलाकीचा हार ग, चमेलीच्या झाडाखाली फुलांचा भडीमार ग. आणि बाई आजीच्या रागाच्या भरात त्यावेळी तरातरा बाहेर येऊन रात्री अपरात्री हे काय ग असं म्हणत मला अशी दणकली अशी दणकली की मी तिरीमिरी येऊन पार त्या तिकडं जाऊन आदळले. असा राग आला त्यावेळी आजीचा म्हणता की काय सांगू. वाटलं उठावं आणि चांगली बोचकारावी रक्तबंबाळ होईस्तवर. पण आज्याच्या हातात एवढी दांडगी काठी होती की रड मांडायची पण सोय नव्हती तिथं आणखी कुठली, काय करणार. म्हणून फिनफिनत तशीच गणपतीच्या देवळीखाली रात्रभर निजले. भल्या पहाटेला उठून बरीक मग रांजणातलं पाणी घेऊन अंघोळ केली, वेणी घातली, परसदारीची फुलं तोडून आणली, सहाणेवर चंदनाचं खोड उगाळून गंधाचा रबडा काढला वाटीत आणि माळीतल्या देव्हाऱ्यातल्या देवांना अंघोळ घालून तेलवात पाजळून बसले पूजेला. तशी बाई फुलांनी गंधाक्षता देवावर शिंपडताना माझं तोंड आपोआप वाजलं की. मोत्या पवळ्यांची रांगोळी जडीत ग पाटावरी, त्यावरी बैसावे जेवाया, पंढरी राया यावे लवकरी, चहूकडे समया लावोनी उदबत्त्या खोवोनी, झाऱ्या पंचपात्र्या भरोनी, उटी घ्या हो शिरीहरी, केशर कस्तुरी कपाळी, अक्षदा लाविल्या निढळी, तुरा खोविला मोत्यांचा, गळी हार तुळशीचा, रूप दिसते अमोलिक, रत्नजडीत मांडीला पाठ, त्यावरी बैसावे जेवाया, पंढरीराया यावे लवकरी, शाखा सांजोऱ्या रुचकरी, बारा बारा कोशिंबिरी आणि सांबारी गोळ्याची, सुंदर शेवग्याची पाने वाढिली, खिरी दुधाच्या आळविल्या, पानावरी वाढी आल्या, श्रीखंड बासुंदी पुरी लोणी, पक्वान्ने ऐशी वाढोनी. आणि मग बाई आजीनं अशा कौतिकानं मला आपल्या कुशीत ओढली आणि असा खच्चून मुका घेतला की त्यापुढं राया इंद्राच्या घरचं आणि शंकर पार्वतीच्या डामडौलाचं कोणतं एक मी म्हणते, पार फिकं फिकच की.